नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आजपासून I P एलच्या अठराव्या सीजनला सुरुवात होत आहे. के के आर विरुद्ध आर सी बीच्या सामन्याने स्पर्धेला सुरुवात होत आहे. आज आपण चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात होणारा सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार, तसेच दोन्ही संघांची प्लेइंग इलेव्हन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, I P L मधील सर्वात मोठा सामना म्हटलं तर चेन्नई विरुद्ध मुंबई असा होत असतो. या हंगामातील तिसरा सामना या दोन संघात खेळला जाणार आहे. रविवारी तेवीस मार्चला चेन्नई विरुद्ध मुंबई यांच्यात पी चिदंबरम स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना होणार आहे. आजपर्यंत या दोन संघांमध्ये सदतीस सामने खेळवले गेले आहेत. यापैकी वीस सामन्यात मुंबई इंडियन्सने तर सतरा सामन्यात चेन्नईने विजय मिळवला आहे. एकूणच मुंबई चेन्नईवर भारी पडली असली तरी मात्र सामना हा चेन्नईत असल्यामुळे सुपर किंगचे पारडे जड मानले जात आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ विजयी सुरुवात करेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर या सामन्यासाठी दोन्ही संघ कशी प्लेइंग इलेव्हन खेळू शकतात पहा. चेन्नईचा संघ असा असेल: ऋतुराज गायकवाड, डेव्हन कॉनवे, राहुल त्रिपाठी, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, MS Dhoni, Ravichandran Ashwin, Deepak Hooda, Noor Ahmad, Mukesh Chaudhary आणि मतिशा पथिराणा. मित्रांनो, पहिल्या सामन्यासाठी हार्दिकच्या अनुपस्थित सूर्यकुमार यादव कर्णधार असणार आहे. तर मुंबई इंडियन्सची प्लेइंग इलेव्हन अशी असेल: रोहित शर्मा, रायन रिकलटन, सूर्यकुमार यादव कर्णधार, तिलक वर्मा, रॉबिन मिन्स, नमन धीर, करण शर्मा, मिचेल सँटनर, मुजीब उर रहमान, दीपक चाहर आणि ट्रेंट बोल्ट. तर मित्रांनो, दोन महाराष्ट्रीयन कर्णधार समोरासमोर येणार आहे. कोणता संघ बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.